Aai kuthe Kay Karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघा आता तिच्या मताशी ठाम असते की काहीही झालं तरी आजी आप्पा घरी आल्याशिवाय मी कुणाला काही जेवण बनवणार नाही. तेव्हा आता हे जरा अतिच होतंय असं ईशा म्हणते. आम्हाला भूक लागली त्याचं काय? मग आता आरोही म्हणते, तुला भूक लागली असेल तर तू आजच्या दिवस स्वतःचं स्वतः बनवून घे, तसंही तुला येतं ना बनवता. मग आता ईशा म्हणते, जास्त बोलू नकोस. अनघा म्हणते, हो बरोबर आहे तिचं. तेव्हा आता संजना म्हणते, ह्या अतिच करायला लागल्या आहेत आता. मग आता अभि म्हणतो, एवढे वेळ मी काही बोललो नाही अनघा, परंतु मला ब्रेकफास्ट हवाय, मला खूप भूक लागली आहे. मग आता अनघा रागातच म्हणते, हे बघ, तुला जर भूक लागली असेल ना तर तू स्वतः स्वतःचं बनवून घे, नाहीतर तुझ्या त्या बहिणीला सांग, कारण तुम्ही दोघेही निर्णय घेताना एकत्र घेता ना, मग तुझी लाडकी बहीण तुझ्यासाठी बनवेलच नाश्ता. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे ईशाला देखील राग येतो आणि अभिला देखील, पण आता ते काहीही बोलत नाही. त्यावेळी आता अनघाची मनस्थिती समजून घेत अनिरुद्ध आता त्या दोघांनाही म्हणतो, जरा गप्प बसता का तुम्ही? ईशा आणि अभि, तुम्हाला जर भूक लागली असेल ना तुम्ही स्वतःचं स्वतः खरंच बनवून घ्या, नाही ना त्यांना बनवायचं नाही बनवू दे ना, तुम्ही का अति करता एवढं, जा तुम्ही जा आतमध्ये किचनमध्ये जा आणि बनवा. तेव्हा संजना म्हणते की ठीक आहे, जातो आम्ही, ईशा आपल्यालाही काहीतरी बनवता येतं असं म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. त्याचवेळी आता अरुंधती तेथे येते आणि मग म्हणते की काय होऊन बसलंय हे. आता यश देखील त्यांच्यासोबत तेथे आलेला असतो. आप्पाजी सापडले का असं अनघा विचारते. अरुंधती रडतच नाही असं म्हणते, आम्ही खूप ठिकाणी शोधलंय परंतु त्या दोघांचाही काही पत्ता लागत नाहीये, काय करावं ना कळतच नाही, अख्ख्या रात्रभर आम्ही त्यांना शोधलंय, हॉस्पिटलसुद्धा पालथी घातलीये. मग आता अनिरुद्धला वाईट वाटतं, तो म्हणतो की मी पोलीस स्टेशनमध्ये कळवलं आहे, नक्कीच पोलीस मदत करतील आपली काहीतरी. त्याचवेळी आता यश रागातच अनिरुद्धकडे पाहत असतो. त्यानंतर आता घरातील वातावरण अगदी इमोशनल असं झालेलं असतं. तर अभि आणि ईशा त्याचबरोबर संजना हे तिघेही आता नुसते एकमेकांकडे पाहतात आणि आपली तोंडं वाकडं करत असतात. पुढे आता यश म्हणतो की नितीन सरांना मी सांगितलंय, ते करणार आहेत काहीतरी आणि आजी आप्पांना लवकरात लवकर शोधतील सुद्धा, तुम्ही कुणीच काळजी करू नका असं म्हणून तो आरोही आणि अनघाला शांत राहायला सांगतो. दुसरीकडे आता वृद्धाश्रम असतं, तेथे आता सर्वजण काम करत असतात. आता इलेक्ट्रिक मशीन सर्वांना एक मॅडम ह्या चालवायला शिकवत असतात. त्याचवेळी आता आप्पा आणि कांचन तेथे येतात. तेव्हा हे वृद्धाश्रमच आहे का असं ते मॅडमला विचारतात. तेव्हा त्या म्हणतात की हो.
मग आता तुम्ही कशासाठी आलात इथे? तेव्हा आता ते म्हणतात आम्हाला इथे राहायला जागा मिळेल का? मग आता आप्पा आणि कांचनला त्या मॅडम म्हणू लागतात की हो, नक्कीच मिळेल. असे इथे खूप जण आहेत ज्यांना आपल्या मुलांनी सोडून दिलं आहे किंवा मुलांना आईवडील नको आहेत असे, किंवा ज्यांना स्वतःहून इथे राहण्याची इच्छा आहे असे खूप जण इथे आहेत. तेव्हा कांचन आणि आप्पांना थोडा धीर वाटतो. आता ते पाहतात तर सगळं काही अगदी तेथे व्यवस्थित असतं. मग आता कांचन म्हणते की अहो पण आपल्याला फोन करायलासुद्धा काही नाही आहे, तुम्हाला कुणाला फोन करायचा आहे का असं त्या मॅडम विचारतात. त्यावेळी आता हो अरुंधतीला फोन करायचा आहे असं कांचन म्हणते, कारण आमचा फोन चोरीला गेला, दागिने चोरीला गेले आणि कपडेसुद्धा सगळं चोरीला गेलं आहे, काय करू ना कळतच नाही. तेव्हा आता मॅडम म्हणतात काही हरकत नाही. आप्पा म्हणतात आम्हाला कुणालाही फोन करायचा नाही आहे. तेव्हा कांचन म्हणते हो करायचा आहे फोन. आप्पा म्हणतात नाही कांचन, मी तुला सांगितलं ना एकदा, नाही म्हटल्यावर नाही. त्यावेळी कांचन आता ठीक आहे असं म्हणते. मग औषधांचा विषय निघतो. तेव्हा प्रिस्क्रिप्शन असल्याशिवाय औषधंसुद्धा आप्पांची मिळणार नाही या विचाराने आता कांचन उदास होते. त्याचवेळी आता त्या मॅडम म्हणू लागतात काळजी करू नका, तुम्हाला औषधंसुद्धा इथे मिळतील, कारण डॉक्टर येऊन चेक करून जातील. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते. मग त्यानंतर मॅडम तेथून जातात. कांचन म्हणते की आपल्याला आपल्या मुलांनी सोडून दिलं नाही आहे. आप्पा म्हणतात अगं अनिरुद्धच्या बोलण्याचा वागण्याचा अर्थ तुला समजतो का? त्याने आपल्याला सोडून दिलं नसलं, त्याला आपण नको असलो तरीही त्या संजनाला आपण त्या घरात नकोच आहे. आणि अभि ईशाचं तू वागणं बघतीये ना, प्रत्यक्षदर्शी अनिरुद्धने त्यांना पाठिंबाच दर्शवला आहे की आपण दोघेही त्या घरात नको आहे म्हणून. असं म्हणून दोघेही आता तिथेच राहण्याचा निर्णय घेतात. दुसरीकडे आता अरुंधती ही सुलेखाताईंना आता भेटलेली असते आणि खूप रडत असते. त्याचवेळी आता सुलेखाताई म्हणतात की काही कळत नाही आहे नक्की हे काय होतंय तुझ्या बाबतीत अरुंधती, आजी आप्पा असे कुठे जायला नको होते ग. आणि अनिरुद्धला तरी कशी बुद्धी सुचली, स्वतःच्या वडिलांकडून अशा खोट्या सह्या करून घेतल्या, त्याला तरी काही पटायला हवं ना. मग आता अरुंधती म्हणते कोण समजावणार त्यांना सुलेखाताई, पण आता आई आप्पा कुठे असतील मला चैन नाही पडत आहे. मग आता सुलेखाताई म्हणतात तू काळजी करू नकोस बेटा, अगं मी माझ्या ओळखीच्या सर्व वृद्धाश्रमामध्ये त्या दोघांचा फोटो पाठवला आहे आणि लवकरात लवकर आपल्याला त्याबद्दल नक्कीच समजेल, त्यामुळे तू काळजी करू नकोस अरुंधती. तेव्हा आता अरुंधती म्हणते हो तरीही त्या दोघांकडे काही असेल पैसे नसेल, काय करायचं बरं त्या दोघांनी, कुठे भटकत असतील आणि आप्पांना आधीच किती त्रास आहे, आजारी असतात ते माहीत आहे ना. मग आता सुलेखाताई म्हणतात हो ना बाळा, तेवढ्यातच तेथे आता नितीन येतो आणि म्हणतो की कसं आहे ना. आता नितीन देखील तेवढ्यातच तेथे येतो. तेव्हा काही समजलं का असं अरुंधती सुलेखाताई विचारू लागतात. तो म्हणतो अजून तरी काही समजलं नाही आहे, पण काळजी करू नका, लवकरच आजी आप्पा तुमच्याकडे असतील, कारण मी सगळीकडे आता इन्फॉर्म करून ठेवलं आहे. अरुंधती म्हणते की लवकरात लवकर ते दोघेही आता आपल्याला सापडायला हवेत, मला ना खूप काळजी वाटायला लागली आहे. अनिरुद्धने खोट्या सह्या आपण ज्या करून घेतल्या आहेत तर काही होऊ शकतं का, कोर्टामध्ये आपण सिद्ध करू शकतो का, असं आता सुलेखाताईंना अरुंधती विचारते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात अगोदर मला त्या दोघांबरोबर बोलायला हवं, तरच या प्रकरणाचा गुंता सुटेल. म्हणजे नक्की काय काय अनिरुद्धने केलं ना, मग कशा प्रकारे खोटं बोलून त्याने सह्या घेतल्या ना, त्यांच्याकडून स्वतः ऐकायचं आहे असं आता त्या म्हणू लागतात. तेव्हा नितीन आणि त्याचबरोबर अरुंधती सुलेखाताई आता सर्वतोपरी प्रयत्न करू लागतात. दुसरीकडे आता अनघा त्याचबरोबर आता आरोही या दोघीही आप्पा आजींचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलेल्या असतात. तेव्हा ते आता आसपास इतरांना विचारत असतात. तेव्हा एक काकी आता तेथून चाललेल्या असतात. आजी आप्पांचा फोटो दाखवत त्या दोघीही विचारतात की तुम्ही यांना पाहिलं का? त्या काकू म्हणतात हो, काल रात्री इथे मंदिराजवळ ते होते, मी त्यांना पाहिलं होतं, बिचारे खूप थकलेले होते. आरोही त्याचबरोबर अनघा या दोघींनाही खूपच वाईट वाटतं, कारण आप्पा आजींची अशी अवस्था झालेली त्यांना पाहवत नसते. काही वेळानंतर आता त्या मंदिराजवळ त्या दोघीही जातात. मग आता गुरुजींना त्या लगेच आप्पा आजींचा फोटो दाखवतात आणि विचारतात की तुम्ही पाहिलं का यांना काल रात्री इथे? मग गुरुजी म्हणतात हो, काल रात्री पाहिलं, हे दोघे इथेच होते, परंतु खूप त्रासलेले दिसत होते, थकलेले दिसत होते आणि तुम्हाला सांगू का त्यांचं सामानसुद्धा चोरीला गेलं, पैसे, दागिने, त्याचबरोबर ती अख्खी बॅगच पळवली चोरांनी, त्याचबरोबर मोबाईलसुद्धा त्या बाबांचा पळवला. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे आरोही आणि अनघाला धक्का बसतो. आपांना फोन का लागत नाही याचा आता उत्तर त्या दोघींनाही मिळालेलं असतं. त्या दोघींनाही खूप काळजी वाटत असते की आता त्यांच्याकडे नाही फोन नाही पैसा अडका, मग आप्पा आजी कुठे असतील, कुठे ते वनवन फिरत असतील, हाच प्रश्न त्या दोघींना पडलेला असतो आणि त्यांच्या काळजीने त्या दोघींच्याही डोळ्यात पाणी येतं. मग आता दुसरीकडे आप्पा आणि कांचन हे दोघेही मॅडमला विचारतात, आमचे पैसे सगळे चोरीला गेले, मग आम्ही काय करू शकतो, आम्हाला तुम्ही इथे राहू देणार नाही ना, मग आमच्याकडे पैसे नसेल तर? ताई म्हणतात की नाही, तशी काही काळजी करू नका अहो, इथे येणारा प्रत्येकजण काही ना काही काम करतो, शिलाई काम करतो, त्यावर वस्तू काही पण विणतात, त्याचबरोबर पापड लोणची करतात आणि आम्ही त्याचा स्टॉल लावतो आणि स्टॉलमधून जे उत्पन्न मिळतं त्याचा आम्ही खर्च भागवतो इथे. असं म्हटल्याबरोबरच इकडे कांचन आणि आप्पांना जरा आनंद होतो. त्या दोघांनाही समजतं म्हणजे इथे राहण्यासाठी खाण्यासाठी पैसे आपल्याला लागणार नाहीत, हा तरी त्यांचा आता प्रश्न सुटतो. त्यावेळी आता आप्पा म्हणतात आम्ही नक्कीच काहीतरी काम करू, नक्की करू, तुम्ही सांगाल ना ते काम करू. कांचन देखील आप्पांना सपोर्ट करत म्हणते हो आपण नक्कीच काम करूयात, तुम्ही नका काळजी करू, आपण सगळं काही ठीक करूयात. तेव्हा ठीक आहे असं आता त्या मॅडम म्हणतात आणि तुम्हाला तुमची रूम दाखवते, तुम्ही चला माझ्याबरोबर. मग आता त्या मॅडम लगेच आप्पा आणि कांचनला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. आता त्या दोघांना थोडा का होईना राहण्याचा खाण्यापिण्याचा आधार मिळालेला असतो, त्यामुळे आप्पा आणि आजी जरा खुश असतात. दुसरीकडे आता यश आणि अनिश हे दोघेही गाण्याची प्रॅक्टिस करत असतात. यश आता मध्येच थांबतो, त्याचं लक्ष कशातच लागत नसतं. मग आता काय झालं रे तुला असं अनिश विचारतो, तेव्हा यश म्हणतो काही नाही. मग अनिश पुन्हा आपली प्रॅक्टिस सुरू करतो, तेव्हा यशला आता आपण बरोबर घालवलेला प्रत्येक क्षणाने क्षण आठवू लागतो. कशा प्रकारे आप्पा आणि मी आम्ही दोघेही एकत्र किती क्षण घालवले आहेत. आप्पांचा तो वाढदिवस, आप्पा आजीची ती ॲनिव्हर्सरी, त्याचबरोबर सुखदुःखाचे प्रत्येक क्षण, प्रत्येक येणारा सण, हे सगळं काही यशला आता आठवत असतं. त्याच्या डोळ्यात आता पाणी येतं. त्यानंतर अनिश पुन्हा विचारतो काय झालं यश? मग आता यश म्हणतो काय आहे ना, मला काही कळतच नाही आहे, कारण माझ्या आप्पा आजींना मला पाहिल्याशिवाय अजिबात माझा दिवस चांगला जाणार नाही. मी त्यांच्याशिवाय माझं आयुष्य इमॅजिन करू शकतच नाही. मला माझ्या घरामध्ये आप्पा आणि आजी हवे आहेत असं म्हणून आता तो खूप इमोशनल होतो. त्यावेळी आता अनिश म्हणतो बरं ठीक आहे, आपण नितीन अंकलकडे जाऊयात, ते काय म्हणतायत ना हे पाहूयात, कारण ते जर काही म्हणाले की आप्पा आजींचा शोध लागला आहे तर मग आपण आप्पा आजींकडे जाऊयात, चालेल ना? त्यावेळी आता यश म्हणतो बरं ठीक आहे असं म्हणून ते दोघेही आता निघालेले असतात. दुसरीकडे आता आप्पा आणि कांचन त्यांच्या रूममध्ये येतात. रूम तशी छानच असते. तेव्हा कांचन म्हणते की रूम तशी छान आहे पण आपण किती दिवस इथे राहायचं? आप्पा म्हणतात की इथेच राहायचं आहे आता आपण कांचन. मग आता ती म्हणते मरेपर्यंत राहायचं का? आप्पा म्हणतात हो मरेपर्यंत राहायचं. हे ऐकताच कांचनला धक्का बसतो. तेव्हा आपला पोटचा मुलगा असताना आपण इकडे आश्रमात का राहायचं असं आता कांचन विचारू लागते. मग आता आप्पा हे खूप इमोशनल होतात आणि म्हणतात, कांचन मला तुझं ना कळतच नाही आहे. अगं आपल्या पोटच्या मुलाबद्दल तू बोलतीये या गोष्टीचा जरा तू विचार कर, कारण आपल्या पोटच्या मुलाने आपल्या बाबतीत काय काय केलं ना ही गोष्टसुद्धा तू जरा समजावून घे. तू अशीच त्यांची सतत आठवण काढत राहिली तर तू माझ्याबरोबर तरी राहशील का इथे? नाही मला वाटत, कारण तू मला सोडून इथून जाशील पुन्हा त्या घरी आणि त्या घरी तुला मनस्तापच होणार आहे. इथे तरी तुला शांती मिळेल, ही गोष्ट तू लक्षात ठेव कांचन. मी तुला कित्येकदा समजवण्याचा प्रयत्न करतोय परंतु तू ऐकतच नाहीये. आपण दोघांनी काय ठरवलं होतं की अजिबात घरच्यांची आठवण काढायची नाही आणि आपल्या त्यांना त्रास नको आणि त्यांचाही नको. इथे मनशांती आपल्याला नक्कीच मिळेल. मी तुला सांगितलं होतं ना की असं रडत कुडत आयुष्य काढण्यापेक्षा इथे केव्हाही चांगलं. आपण इथे दोन पैसे कमावू शकतो आणि अगदी निर्धास्त आयुष्य जगू शकतो. तू इतरांकडे पाहतीये ना, मग तुला यावरून कळत नाही का? त्यावेळी कांचन आप्पांकडे पाहतच राहते. अगं कांचन, आता तरी डोळे उघड, तुझ्या मुलाचा तू विचार सोडून दे आणि अजिबात त्या संसारामध्ये अडकू नको. संसार हा मोहमाया आहे फक्त. तुला लक्षात आलंच असेल, एवढी वर्ष तू फक्त संसाराकडे लक्ष दिलं आणि त्या बदल्यात तुला काय मिळालं? तुझं राहतं घर तुला सोडून यावं लागलं आहे. त्यावेळी आता कांचन इमोशनल होते. त्यावेळी आता घरच्यांचा विचार करू नकोस आप्पा समजावत असतात. तेव्हा मी कसा घरच्यांचा विचार करू नको? अहो आपलं एवढं मोठं कुटुंब आहे, सुना, नातसुना, नातवंड, पतवंड या सर्वांचा विचार नाही केला तर मग कसं होणार, असं आता ती आप्पांना म्हणत असते. आणि आपण कसं राहणार? आप्पा म्हणतात आपण त्यांच्याशिवाय नक्कीच राहू शकतो कांचन, तू फक्त मला साथ दे. आपल्या दोघांची एकमेकांना साथ असेल तर आपण काहीही करू शकतो कांचन. त्यावेळी आता कांचन मात्र उदास असते, तिला काही सुचत नसतं काय बोलावं आता. आता कांचन सर्व गोष्टींचा खूप विचार करत असते. पुढे आता आप्पा म्हणतात, कसं आहे ना अगं, एका ठराविक वयानंतर आपल्या मुलांना आपल्या नातवंडांना आपण नको असतो, कारण ते त्यांच्या आयुष्यात पूर्णपणे रमलेले असतात, आपल्याकडे ते दुर्लक्ष करतात. मग अशावेळी आपणच काहीतरी आपल्यासाठी स्टँड घेतला पाहिजे आणि आपणच त्यातून बाहेर पडलं पाहिजे कांचन. अगं आता आपली मुलं मोठी झाली आहे, आपल्या मुलांना आपण लावायचे तेवढे चांगले संस्कार लावले आहेत, त्यामुळे प्लीज तू आता त्या संसारामध्ये पुन्हा अडकू नकोस गं. मग आता कांचन म्हणते, हो तुमचं बरोबर आहे, परंतु कसं आहे ना, आपल्या नातवंडांना आपली गरज आहेच, पतवंडांना सुद्धा. अहो जानकीला सुद्धा आपली आठवण येत असेल. आपलं एवढं मोठं भरलेलं कुटुंब आहे आणि आपण इथे असं राहिलो तर मग काय म्हणेल लोकं. तेव्हा लोकांचा विचार करायचा नाही, आपण आपल्या दोघांच्या सुखाचा, आपल्या इथून पुढच्या आयुष्याचा फक्त विचार करायचा, काम करायचं, खायचं प्यायचं, मजेत मस्त राहायचं. त्यावेळी आता कांचन म्हणते, अहो या सगळ्यांचं जाऊ द्यात, परंतु अरुंधतीचं काय? तिला असं वाटत असेल की कधी एकदा आपल्याला भेटेन म्हणून. आप्पा म्हणतात, हो मी ते समजू शकतो, फक्त अरुंधती आणि यशलाच आपली काळजी आहे, बाकी कुणालाच नाही. त्यावेळी आता अनघा, आरोही ह्या पण खूप चांगल्या आहेत असं घरच्यांबद्दल ते बोलत असतात. त्या आप्पा म्हणतात, जर अरुंधतीला समजलं ना की आपण इथे आहोत तर ती आपल्याला घरी घेऊन जाईल आणि अरुंधती आपला सांभाळ करेन अशी 100% मला खात्री आहे. परंतु त्या बिचारीवर तरी किती दिवस बोज बनून राहायचं. आपल्यामुळे अगोदर तिला खूप मनस्ताप झालाय, त्या बिचारीने खूप सोसलंय तिच्या आयुष्यामध्ये आणि अजून तिला आपल्यामुळे काही सोसायला नको असं म्हणून आप्पा आता अरुंधतीकडे देखील न जाण्याचा विचार करतात आणि कांचनही त्यांना पाठिंबा दर्शवते. कांचन म्हणते, हो आपली अरुंधती खरंच खूप चांगली आहे. हो अरुंधतीमुळे तरी आपण आयुष्यभर तरलो आहे, नाहीतर दुसरं कोणीही आपल्याला सांभाळून घेतलं नसतं. पुढे आता कांचन पुन्हा त्याच मुद्द्यावर येत म्हणते की जर आपल्याला घरच्यांची आठवण आली तर आप्पा म्हणतात एवढी वृद्धाश्रमात माणसं आहे ते सुद्धा आपले एक कुटुंब आहे. आता कांचनच्या घशाला कोरड पडते, त्यामुळे आप्पा म्हणतात थांब मी तुला पाणी देतो. पाणी संपलेलं असतं म्हणून आप्पा बाहेर पाणी आणण्यासाठी निघालेले असतात. तर आता इकडे निशाही बसलेली असते, तिचं ते वृद्धाश्रम असतं. तेवढ्यातच तेथे नितीन आणि सुलेखाताई हे दोघेही येतात. ते दोघे तेथे आल्यानंतर आता निशाकडे आप्पा आणि कांचनची विचारपूस करू लागतात, चौकशी करू लागतात. 2 दिवसापूर्वी कुणाची नवीन ॲडमिशन झाली आहे का असंही ते विचारतात. मग आता निशा म्हणते, का हो तुम्ही असं का विचारताय? मग आता सुलेखाताई म्हणतात, कसं आहे ना निशा, तुला जर सत्य काही माहीत असेल तर सांग गं आम्हाला, कारण माझ्या सुनेचे आईवडील हे घरातून निघून गेले आहेत आणि त्यांना शोधायचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय. तेव्हा निशा म्हणते की हो नक्कीच सांगेल. तेव्हा नितीन आता लगेच त्या दोघांचा फोटो आता निशाला दाखवतो. आता निशा सगळं काही सत्य सांगणार असते तोपर्यंत आप्पा दारात येतात आणि लगेच निशाला खुणावून हातापाया पडून म्हणतात की नका सांगू यांना काही. तेव्हा निशा म्हणते नाही आलेत ते इथे. मग आता निशा नक्की कुणाकडे पाहतीये हा डाऊट सुलेखाताईंना येतो, त्यामुळे त्या मागे पाहतात. तोपर्यंत आप्पांनी दार बंद करून घेतलेलं असतं. आता आप्पा हे आतमध्ये गेलेले असतात. मग आता नितीन म्हणतो आम्हाला नक्की सांगा त्याबद्दल. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. नंतर आता ते दोघेही जायला निघतात खरं, परंतु आता नितीन पुन्हा तेथे थांबतो. आता आप्पांना माहीत नसतं की नितीन तेथे थांबलेला आहे. तर आता लगेच ते पुढे जातात आणि निशाचे आभार मानत असतात. नितीन मागे वळून पाहतो तोपर्यंत आप्पा लगबगीने आता पुन्हा रूममध्ये जातात. तेथे नितीनपासून लपतात. तेव्हा नितीन म्हणतो, सॉरी मॅडम, हे घ्या माझं कार्ड, जर काही तुम्हाला समजलं या दोघांबद्दल तर आम्हाला नक्की सांगा. तेव्हा हो मॅडम असं ती म्हणते. आता नितीन गेल्यानंतर आप्पांच्या जीवात जीव येतो. त्याचवेळी आता आप्पा हे पाहतात, हे दोघे नक्की गेले की नाही. त्यावेळी निशा त्यांच्याकडे पाहतच राहते. आता आप्पांना प्रश्न पडतो पुढे काय करावं, कारण आता इथेही सुलेखाताई आणि नितीन येऊन पोहोचले असं त्यांना वाटत असतं. मग आता त्या सर्वांपासून कुठे आणि कसं लांब जावं ना हा प्रश्न आप्पांना पडलेलाच असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा आणि कांचन ते वृद्धाश्रम सोडून चाललेले असतात, कारण इथेही घरातील सर्वजण येतील आणि आपल्याला घेऊन जातील असा दाट संशय फायनली त्यांना आलेला असतो, म्हणून ते जायला निघतात. अचानक आता ढगांचा गडगडाट होतो आणि खूप जोराचा पाऊस कोसळतो. त्याचवेळी आता आप्पा कांचन एकमेकांच्या हाताला पकडलेलं असतं आणि ते आपले चाललेले असतात पावसात देखील. मग आता त्यांच्या पायाला जोरात ठेच लागते, ते खाली पडतात. अरुंधती तितक्यात तेथे छत्री घेऊन येते आणि दोघांच्या डोक्यावर ती छत्री धरते आणि त्या दोघांनाही उठवते. अरुंधती आल्यामुळे त्यांच्या जीवात जीव येतो. ते दोघेही अरुंधतीकडे पाहतच राहतात आणि रडतात. तेव्हा मी नाही ना पुन्हा तुमचं घर तुम्हाला मिळवून दिलं तर अरुंधती नाव लावणार नाही. मुलाने खोट्या सह्या घेऊन तुम्हाला फसवलंय, तुम्हाला घराबाहेर काढलंय ना, आता त्याच मुलाला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे आप्पा, तुम्ही घाबरू नका, तुम्ही घरी चला. अरुंधती असं म्हणते, कारण तिने आता खूप मोठा प्लॅन केलेला असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.